नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मोबाईलनी माणसं मारायला सुरुवात केली सध्या. तुम्हाला खरं सांगतो, कशी मारत्यात आणि काय मारत्यात याचं दुसरं एक उदाहरण सापडलं आहे आणि घटनेला फक्त 9 दिवस झाल्यात. आता ही घटना काय आहे, मोबाईलमुळं माणसं कशी मरत्यात याच्याकडे आपण बघू. अमरावती, नांदगाव तालुका आणि एकलासपूर नावाचं गाव आहे. आकाश नंदुरकर नावाचा तरुण तिथं राहतो. तरुणाचा विषय असा आहे, लग्न नाही, वय वर्षी 28 झालं तरी भयंकर व्यसन मोबाईलचं. बघा आता, आणि अशी बऱ्याच समाजात लोकांची पोरांची अवस्था झाली, लग्न जमत नाही लवकर. घरी 2-3 एकर शेती होती, कारण गरिबाला तर कोण देत नाही, पण लग्न जमाना काय नाही हा त्यात मोबाईलमध्ये ते स्वतःची बायको समजायला लागला. मग त्या मोबाईलमध्ये पॉर्न बघणे, सेक्सी व्हिडिओ बघणे, वेगवेगळं आता ह्या भारतामध्ये तुम्हाला माहिती आहे का, वेगवेगळ्या स्त्रियांनी स्वतःचं रक्षण करण्यासाठी अग्नीत उड्या टाकलेल्या आहे. हे आपलं संस्कृती आहे. हां, त्या देशात आता ठराविक एक भाग आहे, बिहार, झारखंड आणि उत्तर प्रदेशचा काही भाग, इथं इतकी गरिबी प्रचंड आहे. ह्या बायांनी पार लाजाब्रू सोडली आणि त्या बायांचा काय दोष नाही, त्याच्या नवरे त्यांना त्याच करायला भाग पाडतात. हां, त्यांना पार म्हणजे लुगडीवर करून दाखवायचं आणि असलं मोबाईल तीच चालू आहे सध्या. हां, <clears throat> आता हे असं चालल्यामुळं काय होतं आहे, समाजात जी लहान मुलं आहेत किंवा ज्या 15-16 वर्षां त्यांना याची फार गंमत वाटते आणि वयानुसार ते सेक्सचं आकर्षण त्यांच्यात ते हार्मोन्स तयार होत्यात. बरं, ह्या विषयावर आईवडील बोलू शकत नाहीत, शिक्षक बोलू शकत नाही, कारण काय होतं, लैंगिक शिक्षण हे आपल्या समाजात अजून लय म्हणजे लय मोठं काहीतरी झालं बाबा, लय वाईट झालं. लैंगिक शिक्षण कुणी देतच नाही, कुणीतरी दिलं पाहिजे. ते एक शाळेचा अभ्यासक्रमाचा एक भाग बनवला पाहिजे असं मला पासून वाटतं. क्राईम 100% त्यामुळं कमी होईल. हा, उत्सुकता इतकी प्रचंड आहे मुलांच्या मनात की बाबा काय टोपी खाली नेमकं काय दडलं आहे, काय आहे बाबा, कसं आहे बाबा, लय अवघड आहे. आणि ते पॉर्न बिर्न बघतात. आणि ही पॉर्न हा प्रकार असा आहे की बरेचदा ते इंग्लंड, अमेरिका ह्या प्रगत देशातलं असतं आणि ते बघून बघून आहे ना त्याचे जे वेगवेगळे प्रकार त्यांचं हे काही सूटच होत नाही इथं. तुमच्या माहिती सांगतो, त्याच्यात फक्त ते एक चित्रपट कसा आपण बनवतो, एक फाईट मारलं की 10-12 जण माणसं उडून जातात एका फाईटमध्ये. हां, मग हे प्रत्यक्ष शक्य आहे का हो? किती मोठा पैलवान असू द्या, त्यांनी जर एक फाईटमध्ये 12 जण उडून जात्यान का? असा एक प्रकार आहे ते या पॉर्नमध्ये. तुम्हाला सांगतो, जे टेक्निकली शक्य नाही, जे फिजिकली शक्य नाही, ते तिथं दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, मिक्सिंग करून, काय करून, काय करून. आणि ह्याच्यामुळं काही लोकांना तर जे करायला गेलं ते अक्षरशः कॅन्सरसारख्या आजाराला ते बळी पडतात. कोणी काय करावं, सेक्स कसा करावा, काय त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्याच्यासाठी सेक्स हा एकटा माणूस करत नाही कधी. सेक्ससाठी त्याला त्या पार्टनरची गरज असते, त्या जोडदाराची गरज असते, जोडदाराची गरज असते. त्याचं मत, तिची संमती ही त्याचा गाभ आहे. जोडदाराची संमती असेल तरच कुठली गोष्ट करा, नाही तर करू नका. आता ह्यानी काय केलं, हा आकाश मंदुरकर ह्यानी 28 वर्षापर्यंत लग्न नाही काय नाही, म्हणला आपल्याला तो ओरिजिनल सेक्सचा आनंद घ्यायचा. तिथून त्याला एखाद्या वेश्येकडे जाणं त्याला तिथं शक्य नव्हतं, ते बरंच अंतरा होतं. मग तो म्हणला बाबा गावाकडंच कोण काय सोय होती का, मग असं त्यांनी तपासली, चालणी अंदाज घ्यायचं चालू केलं 28व्या वर्षी. तर एका काम करणाऱ्या टोळीत एक बाई होती बा, तर तिचं फक्त काय झालं तर नाव खराब झालं होतं की बाय बा तशी आहे, पैसे घेतीन बा, आपलं काम करती. आता ह्याने काय केलं, चला म्हणलं आपण काय तेच पाहिजे. मग त्यांनी तिचा संपर्क साधला, तिचा नंबर घेतला. <coughs> बाई थोडी तशातली होतीच, थोडंफार पैसे घ्यायची, करायची कार्यक्रम. मग अशा बाया गावोगाव अशा जाखरीत आहेत, गुपित आहेत, तुम्हाला सांगतो. चांगली मुलंसुद्धा ह्या वयाने जास्त असल्या बायांच्या आहारी जाऊन त्यांचा नाश व्हायची शक्यता जास्त आहे. कारण गनोरियासारखा गुप्तरोग ह्या बायांतूनच पसरला जातोय आणि पोरांना पोरं सांगू शकत नाही. जेव्हा त्याचा खाली सफरचंद तयार होतो मोठा, तेव्हा त्याला कळतं, पॅन्टसुद्धा घालू शकत नाही. इतकी भयानक परिस्थिती. ह्याच्यातून आपल्याला ह्या तरुणाला वाचवायचे, त्यांना सावध करायचे. आता विषय असा आहे, हा जो आकाश आहे, ह्या आकाश मंदुरकरनी तिला कॉन्टॅक्ट केल्यावर बोला चालीत म्हणला किती पैसे काय, ते म्हणले मी हजाराशिवाय हात नाही लावून देत. नाही नाही म्हणले एवढं नाही, 500. आणि ह्याची ही फर्स्ट वेळ, 500. चल म्हणले रात्रीचं येते मी. आता ती तिचा विषय असा आहे की तिचं जे घर होतं त्या घरापासून रोड होता, इकडे विहीर होती आणि शेती होती आणि झाड आपलं पीक होतं कापसाचं, कपाशी. तर ते म्हणजे कपाशीत येते बुवा मी 8-9 वाजता, काय डबडं भरून निघाली, टारमाळ भरून. मग ती टारमाळ भरून टंपास भरून निघाली की त्या तिथं कार्यक्रम करायचे. आता ह्याला एक सेटिंगला माणूस होता, त्यांनी फक्त मला हो की नंबर आणि ही तुझं तू बघ बा, मला काय त्या भानगडीत घेऊ नको. चालतंय म्हणला. यांचं ठरलं, यांचं ठरलं की लगेच ते आलं, त्यांचा सेक्स चालू झाला. तर ह्यानी तिला फोटो दाखवला, मोबाईल दाखवला, म्हणलं हे आपल्याला असं करायचे. आणि दाखवलं काय होतं, आता ते मुखमैथून, गुदमैथून आणि योनिमैथून असे 3 प्रकार आहेत. योनिमैथून हा सुसंगत आहे, सुसंस्कृत आहे योनिमैथून, आणि हा शरीराला, धर्माला, सगळ्याला धरून आहे. म्हणजे सोन्याची कांडी कुठं गेला ही तुम्हाला कळली पाहिजे ना. म्हणजे विषय असा होतो, जिरायतीन बागायतीतला फरकच कळा नाही याला. शो तुम्हाला आपल्याला ते गुदमैथून करायचा आहे. तिने लगेच विषय दुडखावून लावला. म्हणली लाजबीज वाटून दे जरा, ही असल्यातली नाही मी म्हणली, आणि ती तुला जमते का बघ, नाही तर मी चालले. अरे मला थांब. साध्या पद्धतीने त्यांनी तो विषय केला, संपला, पैसे घेतले, झाले गेलं, संपला विषय. आता ह्याची जी मानसिक इच्छा होती ह्या आकाशची, ही ह्याला गुदमैथून का त्याला काय ते बरं नाही वाटलं, म्हणजे समाधान नाही वाटलं किंवा काय नाही, आणि मला हेच करायचं. आणि मग त्यांनी अशी तयारी केली, 2-4 दिवस जाऊन दिले, परत म्हणला ही आता त्याला वाटलं नॉर्मल आहे, चालला. आली ती, आली की याने काय केलं, डायरेक्ट तशी म्हणजे सुरुवात केली.
त्या बाईनी मागं सरून कानाखाली वडली. लाजबीज वाटते का नाही तुला? तुला जिरायत बागायत कळतं का नाही? काही करायला माझी काय आणि स्त्रीच्या नाहीचा अर्थ हा फक्त नाही असं ध्यानात ठेवा. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं डोकं चालवायचं नसतं. आणि गुन्हा कसा करतो हे तुम्हाला सांगतो. आता हे इतकं चिडीला गेला तिथं, यांनी दोन लावले ह्याला. मग याचा अर्थ जी गोष्ट पैशात व्यवहार होता, जी गोष्ट त्याच्या शरीर संबंध होण्यासाठी ह्यानी बा पैसे देऊन व्यवहाराचा एक भाग होता, त्या बाईची संमती होती, तिथपर्यंत ठीक होतं. आता परिस्थिती अशी झाली की त्या बाईचा नकार मिळाल्यानंतर शनी म्हणजे अतिप्रसंग किंवा जबरदस्ती करायला सुरुवात केली. आता गुन्ह्याचं प्रकार वाढणार, तुम्हाला सांगतो. असं आहे बघा, मी असं होतं, वाईट करायला गेलं ना की वाईटच होतं, पण ते लोकांना कळत नाही. शो जबरदस्ती करायला गेला. जबरदस्ती करायला गेल्यावर त्या बाईने अशी लात टाकली म्हणला. हां, तर ती कसं काय काय लय सराईत राहतात, तुम्हाला सांगतो. ती लय लय पुढच्या डब्यातला चालेल ना, जमत नाही तसं. लात घातली की ही गेले चिडीला. यांनी तिथं पकडलं पडलेला दगड उचलला असं तिच्या डोक्यात घातला. कलिंगड कसं फटकून फटावं असं त्या बाईचं डोकं फुटलं, लागली थरथर कापायला खाली. याची तर अक्कलच बंद झाली, याचं तर उठायचंच बंद झालं. मला अर ही कापल्या हातून काय घडलं. ती एक चीड अशी असते त्या त्या कंडिशनमध्ये, त्या सिच्युएशनमध्ये की माणसाचं माइंड ब्लॉक होतं. तुम्हाला सांगतो, सेक्स करताना तुमच्यावर किती कर्ज आहे, तुम्हाला कुठला काय आजार आहे का, तुम्हाला कोण तुमचा दुश्मन आहे का, तुम्हाला उद्या कोणाचा बांध करायचा आहे का, आपले पैसे येणे काय बँकेत, हे त्यांना काही डोक्यात नसतं. ते सेक्स हा सेक्स वेगळाच असतो आणि प्रत्येक माणूस हा बी एक प्राणीची इतर प्राण्यांसारखा. त्याच्यामुळं त्याच्या डोक्यात अडथळा आणला, चिडील जातो आणि त्यात हा प्रकार घडतो. ती बाई तडफडून तडफडून मेली. मग यांनी इकडं तिकडं बघितलं, ह्याने ते टोटल तिची साडी गुंडाळून हातात घेतली, ब्लाऊज आणि परकर ह्याच्या इकडं तिकडं बघितलं, तिचा मोबाईल काढून घेतला खिशातून आणि दोन पाळ्या होत्या, चार मणी होतं, तेवढं हुसकून घेतलं आणि तिला उचलली आणि शेजारचं जे वावर आहे चंदू गावडेचं, त्याच्या विहिरीत ती टाकून दिली. हा गेला निघून. याला वाटलं आता काय कोणाला कळत नाही. मोबाईल बी स्विच ऑफ, त्याने काय उघडलं नाही, काय नाही, काय नाही. आणि मोबाईल केस क्रॅक झाली मोबाईलमुळेच. कशी झाली तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही बऱ्यापैकी हुशार झाला आहे आता. कारण 4 दिवसांनी ती बॉडी फुगून वर आली. बॉडी आली की जवळचे लगेच आले, म्हणले ती 4 दिवसापासून ही आहे, बेपत्ता आहे, असं तसं घरचे म्हणले. तिथून ते आले की लगेच त्यांनी सांगितलं की बाबा ही 8 वाजल्यापासून गेलती, शेवटचा कॉल रेकॉर्ड कोणाचे हे काय याचे सापडले, उचलली ना गाडी, कॉल रेकॉर्डवर लगेच कळतं. याला उचललं. मग ह्याने हा सगळा प्रसंग जे स्टेटमेंट दिले ना ते मी तुम्हाला आता सांगितलं. अशा प्रकारे जर जीवनाचे त्या पोराने स्वतःची माती करून घेतली आणि पूर्ण आयुष्याचं वाटलं करून घेतलं. अजूनही बऱ्याच जणांचं लग्न जमत नाहीत, त्याच्यासाठी थोडं संयम बाळगा, थोडी अध्यात्माकडं वळा. असं माझं हे, तुम्ही कुठल्याही आंटीच्या किंवा ह्याच्या नादी लागू नका आणि कर्तृत्वानं म्हणा, कर्तृत्व सिद्ध करा तुमचं. 100% गरिबाचे करा, करून घ्या लग्न. स्वतः तिला रुपया त्यांचं फक्त पुरी बापाला म्हणा भाऊ नारळ आणि मुलगी दे, आपलं दोनाचे चार करा, सगळा खर्च करा, साध्या पद्धतीने लग्न करा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. प्रचंड महागाई वाढलेली आहे, काळ बदलतोय, नाही तर बरेच जण मरणाचं उदळ मानक्यावानी खर्च करणार 2 लाख 4, जेजुरीला जायला सुद्धा पैसे नसतात त्यांच्याकडे, तुम्हाला सांगतो. हां, असलं काय वागू नका, मोठ्यापणा कोणाला जाऊ नका. चांगल्याला सगळी आहेत, तुम्हाला सांगतो, तुमच्या लग्नाला अख्खं गाव आहे खायला, हा, पण घटस्फोटाला कुणी नाही महाराज. समाजाचा विचार करू नका, स्वतः गरिबाची पोरगी करा, सावळी असून द्या करा, कशी करा ना, आपला प्रपंच पुढं चाला, सुखासुखी जागा, असं माझं हा जोडून म्हणणं आहे. आज शिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. हर हर महादेव.